बेपत्ता तरुणीचा मृतदेह भीमा नदीपात्रात विच्छिन्न अवस्थेत, तरुणासोबत दुचाकीवर जातानाचे CCTV समोर. घरी सोडतो म्हणत शेतात नेऊन तरुणीची केली हत्या, आरोपी बिनधास्त फिरत होता गावात. राजगुरुनगर मांजरेवाडी धर्म तालुका खेड येथे महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीचा खून करून तिचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रात दिनांक 12 रोजी दुपारी मिळून आला होता. या गंभीर घटनेबाबत आरोपी नवनाथ कैलास मांजरे, वय वर्ष 29, राहणार मांजरेवाडी धर्म तालुका खेड या नराधमाला पोलिसांनी अटक केली असून 8 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिक्षण घेत होती. 11वी इयत्तेची परीक्षा देऊन क्लाससाठी ती महाविद्यालयात नेहमीप्रमाणे येत होती. दिनांक 11 रोजी राजगुरुनगर येथे नेहमीप्रमाणे सकाळी महाविद्यालयात आली होती. सकाळी 11:30च्या सुमारास घरी जाण्यासाठी पाबळ रोड येथे थांबली असताना आरोपी नवनाथ मांजरे तेथे आला. घरी यायचे का असे म्हणून पीडितेला दुचाकीवर बसविले. महाविद्यालयात गेलेली मुलगी गावातील एका तरुणासोबत दुचाकीवरून गेल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. दरम्यान मला उसाच्या शेताला 2 पाण्याची बारी द्यायची आहे असे मुलीला सांगून मांजरेवाडी पिंपळ मलघेवाडी या मार्गाच्या रस्त्याने त्याच्या नदीकाठच्या उसाच्या शेतात नेले. आरोपीने पीडित मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पीडितेने नकार दिल्यामुळे आरोपीने पीडित मुलीच्या डोक्यात शेतातील दगड उचलून टाकला. तिचा मृतदेह शेतालगतच असणाऱ्या भीमा नदीच्या पात्रात 150 फूट ओढत नेऊन टाकला अशी आरोपीने कबुली दिली असल्याचे महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल राजे यांनी सांगितले. रविवार दिनांक 13 रोजी पीडित मुलीच्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा सोहळा गावातच होणार होता. त्यामुळे सर्व कुटुंब आनंदात होते. मात्र आदल्या दिवशी छोट्या बहिणीचा खून झाल्यामुळे कुटुंबासह संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आरोपी गावामधीलच असल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. गाव ते स्मशानभूमीपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला होता. यावेळी ग्रामस्थ व नातेवाईकांनी आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांच्याकडे केली. मुलीवर लैंगिक अत्याचार झाले का नाही याबाबत डॉक्टरकडून PM report येणे बाकी आहे. आरोपी उलटसुलट उत्तरे देत असून कसून तपास सुरू आहे. 2 दिवसात सत्य बाहेर येईल यासाठी आरोपीला 8 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. आरोपी घटना घडल्यानंतर बिनधास्तपणे गावात हिंडत होता, जसे काही घडलेच नाही. घटनेनंतर तो जवळके येथे यात्रेला जाऊन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमान जयंतीनिमित्त स्वतःच्या किराणा दुकानात नारळ विकत होता. तसेच माझ्या शेतात नदीलगत कोणीतरी बाईचा ओरडण्याचा आवाज आला आहे, मी घाबरून तिकडे गेलो नाही असे गावात सांगत होता. कॉलेजच्या क्लासला चालले असे सांगून ती घरातून निघालेली होती, परंतु तरुणी परतली नाही. नातेवाईकांनी राजगुरुनगर पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्यानंतर तरुणीचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रात आढळला. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Rajgurunagar, Pune.